नमस्ते, आपण पाहत आहात ग्रामविकास ई सेवा चॅनल. आपले चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत. आजचा विषय जिल्हा परिषदांच्या ज्या मालमत्तांवर शासन किंवा राज्य सरकार असा उल्लेख आहे अशा मालमत्तांचा 7/12वर जिल्हा परिषदेच्या नावे फेरफार करण्याबाबत ग्रामविकास विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडील शासन परिपत्रक दिनांक 25 मार्च 2013 बाबत आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. देण्यापूर्वी एक सूचना आहे, आपण अद्यापही ग्रामविकास ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास लगेच सबस्क्राईब करा. आम्ही देत असलेली माहिती आपणास आवडत असल्यास आपली व्हॅल्युएबल कमेंट करायला विसरू नका व ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. तर आपण शासन निर्णय परिपत्रक काय आहे ते आपण आता बघणार आहोत. जिल्हा परिषदांच्या ज्या मालमत्तांवर शासन किंवा राज्य सरकार असा उल्लेख आहे अशा मालमत्तांचा 7/12 वर जिल्हा परिषदेच्या नावे फेरफार करण्याबाबत महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग शासन परिपत्रक दिनांक 25 मार्च 2013 चा हा शासन परिपत्रक आहे. ह्या शासन परिपत्रकामध्ये साधारणतः 4 संदर्भ आहेत. त्यापैकी पहिला संदर्भ आहे 25 जानेवारी 1990, दुसरा संदर्भ आहे दिनांक 13 डिसेंबर 1993, तिसरा संदर्भ आहे दिनांक 29 जानेवारी 2004, चौथा संदर्भ आहे दिनांक 4 डिसेंबर 2010. आता आपण ह्या शासन निर्णयाची परिपत्रकाची प्रस्तावना बघूया. राज्यातील जिल्हा परिषदा, पंचायत समिती व ग्रामपंचायतीकडे खालील 3 प्रकारच्या खुल्या जमिनी व इमारती ताब्यात आहेत. मुद्दा क्रमांक 1, जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 100 अन्वये हस्तांतरित योजनांबरोबरच योजनांची कारवाई करण्यासाठी हस्तांतरित झालेल्या इमारती व खुल्या जागा. 2, भूतपूर्व जिल्हा लोकल बोर्ड यांच्याकडून जिल्हा परिषदेकडे हस्तांतरित झालेल्या इमारती व खुल्या जागा. मुद्दा क्रमांक 3, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत यांनी स्वतःच्या उत्पन्नातून खरेदी केलेल्या जमिनी व इमारती. जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 100 अन्वये हस्तांतरित झालेल्या योजनांतर्गतच्या जागा या एकतर भूसंपादन अधिनियमानुसार संपादित केलेल्या आहेत किंवा महाराष्ट्र जमीन महसूल संहितेनुसार शासकीय खुल्या जागा योजनांच्या कारवाईसाठी हस्तांतरित केलेल्या आहेत. तसेच महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम 1961च्या नियम 288 नुसार संबंधित अधिनियमाच्या 11व्या अनुसूचीनुसार जिल्हा मंडळ किंवा भूतपूर्व जिल्हा लोकल बोर्ड यांच्या जंगम व स्थावर मालमत्ता ही जिल्हा परिषदेकडे निहित होते. शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 2 असा आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायतीकडील स्थावर जंगम मालमत्तेचे अद्ययावत लेखे ठेवले जात नसल्यामुळे त्याचा विनियोग करण्यासंदर्भात अनेक अडचणी निर्माण होतात. या मालमत्तेवर अतिक्रमण होत असल्याने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम 1961 मधील नियम 288 नुसार 11व्या अनुसूचीतील अनुक्रम नंबर 1 व 2 नुसार विद्यमान मंडळामध्ये निहित असलेली सर्व जंगम व स्थावर मालमत्ता ही जिल्हा परिषदेमध्ये निहित होतील. जिल्हा परिषदेकडील मालमत्तेचा अभिलेखावर अद्यापही संबंधित जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायतीची नावं नोंदवण्यात आलेली नाहीत किंवा महसूल अभिलेखात तशा नोंदी करण्यात आलेल्या नाहीत असे निदर्शनास आले आहे. हे लक्षात घेता या मालमत्तेच्या अनुषंगाने अभिलेखावर जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत यांची नावे लावण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन परिपत्रक महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 मधील कलम 288 मधील नमूद 11व्या अनुसूचीत खालीलप्रमाणे आहेत. 1. संदर्भामुळे अन्यथा आवश्यक नसेल तर अनुसूचित अ नेमलेला दिवस म्हणजे ज्या दिवशी हा अधिनियम अंमलात येईल तो दिवस. ब कोणत्याही स्थानिक क्षेत्राच्या संबंधात विद्यमान मंडळ म्हणजे मुंबई स्थानिक मंडळ अधिनियम 1923 खाली स्थापन केलेले जिल्हा स्थानिक मंडळ किंवा मध्य प्रांत व वऱ्हाड स्थानिक शासन अधिनियम 1948 खाली रचना केलेली जनपद सभा किंवा यथास्थिती हैदराबाद जिल्हा मंडळ अधिनियम 1955 अन्वये स्थापन केलेले जिल्हा मंडळ व नेमलेल्या दिवसांच्या लगत पूर्वी अशा क्षेत्रावर अधिकारिता असलेले मंडळ. क नेमलेल्या दिवसाच्या लगत पूर्वी ज्या स्थानिक क्षेत्रासाठी एखादे विद्यमान मंडळ कार्य करीत होते त्या कोणत्याही स्थानिक क्षेत्राच्या संबंधात उत्तराधिकारी जिल्हा परिषद म्हणजे त्या दिवशी व त्या दिवसापासून अशा क्षेत्रावर अधिकारिता असलेली जिल्हा परिषद. 2. नेमलेल्या दिवशी व त्या दिवसापासून पुढील परिणाम घडून येतील ते म्हणजे.
अ. नेमलेल्या दिवसाच्या लगतपूर्वी एखाद्या विद्यमान मंडळामध्ये निहित असलेली सर्व जंगम व स्थावर मालमत्ता आणि अशा मालमत्तेत असलेले कोणत्याही स्वरूपाचे व कोणत्याही प्रकारचे सर्व हितसंबंध हे तत्संबंधी नेमलेल्या दिवसाच्या लगतपूर्वी अंमलात किंवा अस्तित्वात असलेल्या सर्व मर्यादा व अंमलात किंवा अस्तित्वात असलेल्या सर्व शर्ती तसेच कोणत्याही व्यक्तीचे, मंडळाचे किंवा प्राधिकरणाचे असे अधिकार किंवा हितसंबंध या अधीनतेने जिल्हा परिषद या अधिनियमाखाली आपली पहिली सभा घेईपर्यंत राज्य शासनाकडे हस्तांतरित झाले आहे असे मानण्यात येईल आणि त्याचे आणखी हस्तांतरण न करता ते राज्य शासनामध्ये निहित होतील आणि त्यानंतर अशा रीतीने रचना करण्यात आलेल्या जिल्हा परिषदांमध्ये निहित होतील. मुद्दा क्रमांक 2, सदर तरतुदी लक्षात घेता भूतपूर्व जिल्हा स्थानिक मंडळ, जनपद सभा, जिल्हा मंडळ यांच्याकडील निहित असलेली सर्व जंगम व स्थावर मालमत्ता जिल्हा परिषदेमध्ये निहित होत असल्याने सर्व स्थावर व जंगम मालमत्तेवर विद्यमान जिल्हा परिषदेच्या नोंदी होणे आवश्यक आहे आणि अशा नोंदी जर झालेल्या नसतील तर संबंधित क्षेत्रातील महसूल यंत्रणेकडे याबाबतचा अर्ज करून त्या नोंदी करून घेण्यात याव्या. तसेच जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 100 अन्वये हस्तांतरित झालेल्या योजनेअंतर्गत व जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत यांनी स्वतःच्या उत्पन्नातून खरेदी केलेल्या जमिनी व इमारतीच्या अभिलेखांमध्ये सुद्धा जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत यांच्या नोंदी करून घेण्यात याव्या. वरील सूचनेनुसार सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आवश्यक ती कारवाई तात्काळ करावी. प्रस्तुत शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशाने व नावाने माननीय सहसचिव ग्रामविकास विभाग महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने हे शासन परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे व हे शासन परिपत्रक राज्यातील सर्व अध्यक्ष, जिल्हा परिषद सर्व, विधानसभा, विधान परिषद सदस्य सर्व, विभागीय आयुक्त सर्व, सर्व जिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी, माननीय मंत्री ग्रामविकास विभाग यांचे खाजगी सचिव, माननीय राज्य मंत्री ग्रामविकास यांचे खाजगी सचिव, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जळगाव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत जिल्हा परिषद, सर्व कार्यकारी अभियंता बांधकाम, जिल्हा ग्रामविकास ई सेवा चॅनलतर्फे दररोज 2 ते 3 विविध विषयांची माहिती देण्यासाठी व्हिडिओ प्रसारित करण्यात येतात. ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलवरील माहिती आवडल्यास आपण जास्तीत जास्त शेअर करा. या व्हिडिओतील शासन निर्णय दिनांक 25 मार्च 2013 आपणास हवा असल्यास gramvikaseseva.com या संकेतस्थळावर आपणास जायचे आहे. त्यानंतर ग्रामविकास सेवामधील ग्रामपंचायत शासन निर्णयावर क्लिक केल्यानंतर हा विषय आपण शोधायचा आहे आणि त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्यासंबंधीचे शासन निर्णय या संकेतस्थळावर उपलब्ध होतील. संकेतस्थळावर शासन निर्णय, परिपत्रक, अधिसूचना उपलब्ध करून देताना डिसेंडिंग ऑर्डरने म्हणजे आजच्या शासन निर्णयापासून तर जुन्या शासन निर्णयापर्यंत आपण असा क्रम घेतलेला आहे. तर शासन निर्णयाची लिंकसाठी ही जी ऑरेंज कलरची जी लिंक दिसते आपणास, त्यावर आपण क्लिक केल्यावर शासन निर्णय आपण हा डाउनलोड करून घेऊ शकतो. एक महत्त्वाची सूचना आहे. ग्रामविकास ई सेवा चॅनल हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. ग्रामविकास ई सेवा चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयाचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची आपली जबाबदारी असेल. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकींसाठी जबाबदार ग्रामविकास ई सेवा चॅनल राहणार नाही. त्रुटी वा चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल. ग्रामविकास ई सेवा चॅनलतर्फे आपले खूप खूप आभार. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.